गुड मॉर्निंग आणि गुड मॉर्निंग. आता आम्ही चहा पिणार आहोत.
आम्ही चहा पिलो.
माझे मेकअप केला.
माझी बॅटरी केला.
मी कशी दिसते?
माझी मम्मी केला.
<laughs> माझ्या तुझ्या मम्माने केला. आमची सई सकाळी उठली, आंघोळ केली आणि आता मस्त मेकअप करून बसली आहे तिच्या परीला घेऊन. कोणी आणली ग सई भाऊली तुला? कोणी ग?
उशी दे.
उशी.
उशी. मम्मी.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सई आहे ना बघा, टीव्हीवरती गाणं लावून दिलं होतं झुमक्यावाली पोरं. तर छान अशी डान्स करते. तर डॉल काही सोडतच नाही. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हीही बघत असाल, तर सईच्या हातामध्ये डॉल नेहमी असते. तर सईला डॉल आहे ना ही खूप जास्त आवडते, तर नेहमी तिच्यासोबतच असते. तर छान अशी तिने डान्स करत होती. तर झुमकेवाली पोरं आणि पाटलाचा बैलगाडा हे सॉन्ग फार आवडतात. त्यावर ना मला सांगते, पाटलाचा बैलगाडा लाव मम्मा आणि मला डान्स करायचा आहे. तर छान अशी डान्स करते. तर तुम्हाला तर सगळ्यांना माझी क्यूट सई सगळ्यांनाच आवडते. तर चला, माझी सई आहे ना मस्तपैकी डान्स करते. तर बघा व्हिडिओ.
saee आणि अंशू रेडी झालंय, छान छान दिसतंय ना दोघी पण. कुठे चाललो आपण आता? कुठे चाललो? हो, संध्या आतूच्या घरी, आजीच्या घरी. तुझी आजी लोणारवाडीची आजी. मी पण येणार आहे. चला गाडी, चला बाहेर, गेटच्या बाहेर इकडून चला चला चला. तर चला आता आम्ही ना 4 वाजले, मामाच्या घरी आली मी आणि लोणारवाडीच्या मावशीच्या घरी सुहासिनींचा कार्यक्रम आहे. तर चला मी मम्मीकडे होते, तर मला एक कॉल आला होता का ये, आता आम्ही चाललो आहे. तर मम्मी पण, आजी, मामी, आम्ही सगळे चाललो आहे मामाच्या कारमध्ये. चला चला. ओ बाप. तर आता आम्ही पोहोचले तर माझ्या मावशीच्या घरी. तर माझी 3 नंबरची मावशी, तर लोणारवाडीची मावशी, तर तिचे हे घर, तिच्या घरी सुहासनीचा कार्यक्रम, तिथे आम्ही आलो आहे. आणि ते जत्रेला गेले, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर ते त्यांची कुलदेवता विंध्यवासिनी माता, तर तिकडेही दर्शनासाठी गेले होते. आणि आपण कुलदेवतेला गेलो की घरी आल्यानंतर सुवासिनी जेव घालावं लागतात, तर त्याचा कार्यक्रम होता तर सुवासिनींचा. आणि ह्या आहे ना तर माझ्या मावशीच्या सासूबाई, तर पप्पांचा कॉल आलेला होता, तर त्या पप्पांसोबत बोलत होत्या. आणि इकडं आम्ही आलो येईपर्यंत मावशीने छान असा सार वगैरे तयार केलेला होता आणि खूप छान वास येत होता. तर आम्ही बाहेरूनच म्हटलो इथं सार वगैरे सगळं काही रेडी आहे, कारण खूप छान असा सार झालेला होता. आणि आल्यानंतर सगळे काही तयारीला लागले. तर तुम्हालाही माहिती आहे, आम्ही सगळेजण एकत्र आलो की सगळे एकत्र मिळून सगळे कामं करतो आणि म्हणजे पटपट सगळे कामं आवरतात पण, आणि सगळे काही आहे ना मदत पण करतात. तर आजी पण इकडे आहे ना, तर सुहासिनींना ना नारळ पीस हे सगळं काही ना पॅक करून देत होती. तर सगळं काही भरून ठेवत होती पूजेच्या वस्तू. आणि हा माझ्या मावशीचा आहे ना, तर खूप पूर्वीचा हा तिचा देवारा आहे, तर सागाचा, तर खूप छान आहे. म्हटले चला तुम्हालाही दाखवू. तर मस्त असा देव्हारा आहे. तर तुम्हाला पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या मामींना, तर मामी तुम्हाला सगळ्यांनाच आवडतात, तर त्या पण आहे ना आल्यानंतर तयारीला लागल्या. आणि इकडे सईचं चाललं होतं खाण्याचं काम.
पूर्ण काय
आणि आपल्या बाबांना विचार ना, खायची का तुम्हाला त्या फोनमधल्या? होय बरं.
खायची.
पपई म्हण.
पपई खायची.
तू कोणाच्या इथं आली?
हे तुला हे आजीने काय. तर चला सुहासिनी म्हटले की पुरणपोळी, मेथीची भाजी आलंच. तर सार वगैरे झाला होता, भातही झालेला होता आणि डाळ वगैरे सगळं काही शिजलेलं होतं. तर आता मावशीना मेथीची भाजी करते. तर तुम्ही पण नैवेद्य, आपण कोणत्याही देवाचा नैवेद्य करू, आपण मेथीची भाजी करतोच. तर देवांना आहे ना मेथीची भाजी ही प्रिय असते आणि नैवेद्यासाठी मेथीची भाजी केली जाते. तर मावशी मेथीची भाजी करत होती आणि मामी ते पुरणाची तयारी करत होत्या. तर चला काय काय तयारी करतोय व्हिडिओमध्ये बघा. तर चला इकडे स्वयंपाकही चालली होता. आणि तुम्हाला आहे ना मी माझ्या मामाचा आहे ना प्लॅन दाखवते. तर पाण्याचं, तर समृद्धी ॲक्वा, तर जार, तर पाण्याचे जार असतात ना, त्याचा ना मामा आहे ना बिझनेस करतो. तर इकडे ना त्याचा मावशीच्या घरासमोरच आहे ना हा प्लॅन्ट आहे. आणि इकडे मोठं मोठं टाक्या आणि ना फिल्टर करण्याचं मशीन वगैरे सगळं काही इथे आहे. आणि इथे ना पाणी ना वावरातून म्हणजे पाईपलाईन केलेली आहे आणि ते फिल्टर होतं, त्यानंतर ते थंड होतं, मग जारमध्ये भरलं जातं. तर मामा आहे ना जारचा प्लॅन्ट आहे मामाचा ॲक्वा. तर सगळं काही फिल्टर केलेले पाणी तो जारमध्ये भरतो, नंतर ते वाटप केली जाते. तर असं काही मामाचा बिझनेस आहे. तर चला म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू. तर असा मोठा प्लॅन्ट आहे तिथे टाकलेला मामाने.
तर सुहासिनींसाठी ना आजीना नागलीचं पाण्याचे विडे तयार करत होती आणि सई पण छान झोपली होती. तर तिला झोळी तयार करून दिली आणि ती मस्त झोपली आहे, कारण दिवसभर सई झोपलेली नव्हती. आणि इकडे दिदीने छान अशी रांगोळी काढलेली होती. तर माझ्या ना लोणारवाडीच्या मावशीला ना एक मुलगा तर एक मुलगी आहे आणि अमृता मोठी आहे, तर हिचं नाव अमृता, पण आम्ही सगळे काही दिदी म्हणतो तिला. आणि इकडे काका आणि बाबा बसलेले होते. तर आणि मम्मी आणि मामींचं पूर्ण पोळ्याचं करण्याचं चाललं होतं. बाकी सगळा स्वयंपाक झालेला होता, पुरणपोळी ना बाकी होती आणि मावशीची पण खीर तिकडं टाकली गेली होती. आणि गरमागरम भजे जेव्हा आहे ना सुहासिनी जेवायला बसतील, आरती वगैरे होईल तेव्हा करणार, कारण भजे हे गरमागरमच खाल्ले जातात. तर गार असले की कोणी खात नाही, तर गरमागरमच आम्ही करणार होतो, तर तेवढं बाकी होतं. तर पोळ्याही झाल्या, सगळं स्वयंपाकही रेडीच झाला. आणि आता 6, 6:15 वाजली होते. तर मावशीने देवपूजा वगैरे केली, नैवेद्य दाखवला, तर आरती करू नंतर सुवासिनी बसण्याचा कार्यक्रम. आणि मावशीने छान अशी मंगळवारची ना रांगोळी पण काढलेली होती. तर याचे सगळे काही छापे भेटतात आणि विडे पण तयार झालेले होते. तर चला, आणि घरामध्ये खूप छान असं आहे ना सुगंध दरवळत होता आणि खूप छान आहे ना प्रसन्नतेचं वातावरण निर्माण झालं होतं. तर छान असे ना धूप लावलेली होते ना त्यामुळे. तर चला आता आरती वगैरे होतील, तर बघा व्हिडिओमध्ये.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न पतित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी क्षमले परंतु ना बोले काही. नाही विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी हरी.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर देवाची आरती झाली आणि काही सुहासनी यायच्या बाकी होत्या, तोपर्यंत आरती वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर मावशीचं तिथे गाय आहे घरासमोर, तर मावशी त्यांच्याच आहे, तर त्यांनाही नैवेद्य गेले. तर आपली गाय ही आपली लक्ष्मी असते, तर म्हणजे देवांपर्यंत मावशीचे नैवेद्य पोहोचल्या गेले. आणि गरमागरम भजे पण तयार करत होती लगेच. आणि सुवासिनी आता बसवतील, तर मम्मी आणि मामी ताट वगैरे करत होत्या. कर दोन अजून ना सुवासिनी येण्याच्या बाकी होत्या, तर आल्यानंतर सगळ्यांना बसवलं. आणि काय काय करते व्हिडिओमध्ये बघा. तर पहिले ना सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकू लावलं जातं, त्यानंतर ओटी भरली जाते, त्यानंतर सगळ्यांना आहे ना जेवणासाठी वाढलं जातं. आणि जेवण झाल्यानंतर सगळ्यात मेन 9 सुवासिनीसाठी आपण जे विडे केले ते दिले जातात. तर असं काही सुवासिनींचा कार्यक्रम असतो. तर चला व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही आनंद घ्या.
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी अंबा माता की जय.
गरम करा.
बोल अंबा माता आई विंध्यवासिनी माता की जय.
सगळे गरम गरम खीर थोडं थोडं गरम गरम करा. मला नेमकं तरी
रेणुका माता.
लई तरी कसं.
चला घरी चला. Bye bye. तर चला, आता आम्ही त्यानंतर घरी आलो आणि चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.